राधानगरी तालुक्यामध्ये अत्यंत दुर्गम भागामध्ये ओंकार शुगर कारखाना विसावला आहे. यंदा पाच लाख टनापेक्षा अधिक ऊस गाळप करून हंगाम चालवण्याचा मानस चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांचा आहे. चालू गळीत हंगामात येणाऱ्या ऊसाला प्रति टन तीन हजार चारशे एकसष्ट रुपये दर दिला जाईल अशी घोषणा त्यांनी केली. फराळे येथील ओंकार शुगर कारखान्याच्या तिसरा गळीत हंगाम प्रारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी वाहनधारक आणि तोडणी कामगार यांचे मनोबल वाढवण्यासाठी सत्कार करण्यात आले. कारखान्याचे जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील, नंदकुमार सूर्यवंशी, ज्ञानदेव पाटील यांची भाषणे झाली. हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील, डॉक्टर तानाजी चोरगे तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते झाला. यावेळी फराळ्याचे सामाजिक कार्यकर्ते संदीप डवर, पनोरीच्या सरपंच सुवर्णा परीट, माजी उपसरपंच विलास पाटील, रत्नागिरी जिल्हा बँकचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय चव्हाण यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, सेवक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
नागरिकांच्या प्रत्येक गरजेची घेतली दखल, विकास कामांचे उत्तर फक्त उत्तुरे. सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक तथा उत्तम उत्तुरे फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय महेश उत्तम उत्तुरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा आवाज भविष्यासाठी. शुभेच्छुक ShivSena पदाधिकारी, शिवसैनिक, तालीम संस्थेचे सर्व पदाधिकारी, भागातील सर्व तरुण मंडळे, नागरिक व मित्रपरिवार, kolhapur.
आणि कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून मी आवाहन करतो.